हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, मागे ना म्हणजे 10-12 दिवसाच्या आधी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की नवीन मूर्त्या जेव्हा आपण मार्केटमधून आणतो तर त्या नवीन मूर्त्यांची स्थापना कशा प्रकारे करायची म्हणून. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या जुन्या मूर्त्या आहेत तर त्यांचं visarjan कशा प्रकारे करायचं, तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे म्हणून. तर व्हिडिओ शेअर करायला थोडासा विलंब झाला, तर त्यामुळे मग मी आता तो व्हिडिओ शेअर करत आहे. तर बघा, जेव्हा आपण नवीन मूर्त्या आणतो तर त्यांची षोडशोपचार पूजा करून त्या मूर्त्यांमध्ये दैवत्व निर्माण करतो, त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो. तर अगदी त्याच प्रकारे बघा, ज्या जुन्या मूर्त्या आहेत तर त्यांचं visarjan करतेवेळीसुद्धा विधिपूर्वकच त्यांचं visarjan करावं लागतं. असं नाही की त्या मूर्त्या म्हणजे नवीन मूर्त्या त्यांच्या ठिकाणी ठेवल्या आणि जुन्या मूर्त्या काढल्या आणि कुठेही ठेवल्या, कुठेही visarjan केल्या, असं होत नाही. तर विधिविधानानेच त्यांचं जे visarjan आहे तर ते करावं लागतं. तर बघा, बऱ्याच स्त्रियांना, बऱ्याच लोकांना ना प्रश्न पडतो की ज्या जुन्या मूर्त्या आहेत तर त्यांचं visarjan कशा प्रकारे करायचं, काय विधी आहे विसर्जनाचा आणि कशा प्रकारे त्यांचं visarjan करायचं. तर हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जुन्या मूर्त्या किंवा जुन्या ज्या फोटो वगैरे असतात तर त्यांचं visarjan कशा प्रकारे करायचं म्हणून. तर बघा, जेव्हा आपण दुकानामधून मूर्त्या आणतो तर त्या मूर्त्या आणल्याच्या नंतर ज्या आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करतो आणि ज्या जुन्या मूर्त्या आहेत तर बऱ्याच वेळा बघा, बऱ्याच लोकांना मी बघते की त्या मूर्त्या ज्या आहेत मंदिरामध्ये किंवा कुठेतरी मंदिरामध्ये झाड असेल तर त्या झाडाच्या खाली नेऊन ठेवतात आणि त्या मग तिथे तशाच बेवारशासारख्या पडल्या राहतात, त्यांची पूजाही होत नाही आणि त्या तशाच तिथे पडलेल्या राहतात. बऱ्याच मूर्त्या तुम्ही बघत असाल मंदिरामध्ये ना कुठे एखादी जर जागा असेल तर त्या मंदिरामध्ये ठेवलेल्या असतात किंवा मंदिराच्या बाहेर जर झाड असेल तर त्या झाडाच्या खाली ठेवलेल्या असतात आणि त्यांची ना पूजा होत ना काही होत. तर असं म्हणजे अशा प्रकारे मूर्त्यांचं visarjan करायचं नाही, कारण बघा एक प्रकारे ना ते देवांचं अपमानच होतो. कारण आपण बघा इतक्या याच्याने ना त्या मूर्त्या आपल्या घरी आणतो आणि त्यांच्यावर मंत्रोच्चारण हे ते सगळी जी विधिवत पूजा आहे तर ती पूजा आपण त्यांच्यावर करतो आणि मग जेव्हा आपल्याला visarjan करायचं असेल तर अगदी आपण अशा प्रकारे मंदिरात नेऊन ठेवतो किंवा मग झाडाच्या खाली नेऊन ठेवतो आणि तुम्हीच विचार करा की त्या गोष्टीचा, त्या वस्तूंचा किती अपमान होतो.
तर visarjan करतेवेळी बघा अशा प्रकारे visarjan करायचं नाही, छान विधिवत रूपानेच त्यांचं visarjan करायचं. तर चला जास्त न बोलता जुन्या मूर्त्यांचं किंवा फोटोंचं जे visarjan आहे तर ते कशा प्रकारे करायचं तर ते तुम्हाला सांगते. पण त्याआधी बघा आज मी तुम्हाला मूर्त्यांचं visarjan करून दाखवणार आहे. फोटोंचं visarjan कशा प्रकारे करायचं तर बघा फोटोची ना छान अशी पूजा करायची, जी आपण नित्यनियमाने पूजा करतो. हळद कुंकू दिवा धूप दीप सगळं दाखवायचं आणि त्यानंतर जी फ्रेम असते तर ती फ्रेम काढून घ्यायची आणि आतमध्ये जो स्टिकर असतो, जो कागद असतो तर तो पाण्यामध्ये visarjan करायचा. आणि मूर्त्यांचं visarjan कशा प्रकारे करायचं तर ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर बघा विसर्जनाची जी पद्धत आहे तर ती सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनेच आपल्याला पार पाडायची आहे. तर त्यासाठी बघा इथे सगळ्यात आधी ना चौरंग घेतला मी, चौरंगावर एक कपडा अंथरला आणि अग्नी प्रज्वलित करून घेतला. अग्नीला नमस्कार करूनच देवांचं visarjan आपल्याला करायचं आहे, म्हणजे अग्नीला साक्षी ठेवायचा आणि त्यानंतरच मग विसर्जनाचा जो विधी आहे तो करायचा आहे. तर आज मला ना 3 मूर्त्यांचं visarjan करायचं होतं. तर बघा एका एकांना स्टेप बाय स्टेप एका एका देवांच्या मूर्त्यांना मी आंघोळ घालून घेते. ज्याप्रमाणे आपण अभिषेक करायच्या वेळेला, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायच्या वेळेला देवांची आंघोळ घालतो, अगदी तसंच विसर्जनाच्या वेळेला सुद्धा त्यांची आंघोळ घालायची. हवं तर तुम्ही पंचामृताचा सुद्धा वापर करू शकता, पण मी साध्या पाण्यानेच अभिषेक घातलेला आहे. तीनही मूर्त्यांना आंघोळ घालून घेतली आणि इथे पाटावर त्यांची मांडणी केली आहे. आणि त्यानंतर बघा सगळे जे देवी देवता आहेत ज्यांना मला visarjan करायचं आहे तर त्या सगळ्यांना हळद कुंकू अक्षदा असा अर्पण करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. ज्या वेळेला बघा आपल्या घरून पाहुणे जातात किंवा सुवासिनी स्त्रिया आपल्या घरून जातात तर आपण त्यांना हळद कुंकू असा मानपान करूनच पाठवतो. तर अगदी देवांच्या मूर्त्या, देवींच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्यांच्यासुद्धा मानपान करून हळद कुंकू अर्पण करूनच त्यांचं visarjan करायचं. त्यानंतर अगरबत्तीने ओवाळून घेतलं. आणि बघा जेव्हाही आपण देवांचं visarjan करतो तर त्यावेळेला ना दही भाताचाच नैवेद्य लावायचा. म्हणजे आपल्या घरून बघा कोणी पाहुणे आले तर आपण त्यांना उपाशी पाठवत नाही, तर अगदी त्याच प्रकारे देवांचं visarjan करताना सुद्धा त्यांना उपाशी पाठवायचं नाही, दही भाताचा नैवेद्य लावायचा. अशा प्रकारे बघा देवांच्या मूर्त्यांचं जे visarjan आहे म्हणजे त्यांची जी पूजा आहे ती झालेली आहे. आणि त्यानंतर विसर्जनासाठी बघा एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये 1.25 मूठ तांदूळ टाकायचे आहेत, पैशाचं नाणं ठेवायचं, सुपारी ठेवायची आणि ज्या मूर्त्यांचं visarjan आपल्याला म्हणजे करायचं आहे तर त्यांची पूजा बघा आधी आपण केलेली. त्यानंतर त्यांना इथे या कापडामध्ये ठेवायचं, पुन्हा तिथे हळद कुंकू अर्पण करायचं सगळ्या देवांना. आणि त्यानंतर बघा देवांची क्षमा प्रार्थना करून घ्यायची की माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा कर म्हणून. आणि त्यानंतर अशा प्रकारे बघा बांधून ना हे visarjan करून घ्यायचं.
तर बघा अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण जुन्या मूर्त्यांचं जे visarjan आहे तर ते करू शकतो. आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, यामध्ये कुठलंही म्हणजे असं काही रॉकेट सायन्स नाही किंवा खूप अशी पूजा नाही. आणि खरं सांगायचं झालं तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण ना अशा प्रकारे visarjan करू शकतो. आणि त्यानंतर बघा ह्या ज्या मूर्त्या आहेत तर ह्या आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो. पण बघा प्रत्येकच वेळी नदीला पाणी राहील असं नाही, कारण बऱ्याच नद्या ज्या आहेत तर त्या सुकतात, त्यामधलं पाणी जे आहे ते संपतं, तर मग त्या मूर्त्या आहेत तर त्या तशाच तिथे पडलेल्या राहतात. कारण ज्या धातूच्या मूर्त्या आहेत तर त्या विरघळत नाहीत. मातीच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या विरघळतात आणि धातूच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या विरघळत नाहीत, त्या म्हणजे जशाच्या तशाच राहतात. आपण कितीही म्हटलं की त्या नैसर्गिक गोष्टी आहे आणि निसर्गालाच आपण त्या म्हणजे देऊ, पण तरीही त्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या विरघळत नाही, त्या जशाच्या तशाच राहतात. तर त्यामुळे मग एक दुसरी पद्धत ही सुद्धा आहे. एक तर बघा छान असं वाहतं पाणी, ज्या नदीचं पाणी कधीही आटत नाही तर त्या नदीमध्ये visarjan करायचं, तलावामध्ये visarjan करायचं, किंवा मग दुसरी पद्धत ही सुद्धा आहे की त्या मूर्त्यांचं आपण visarjan केलेलंच आहे तर त्या मूर्त्या बघा दुकानदाराकडे जे मूर्ती विक्रेते असतात तर त्यांच्याकडे द्यायचं आणि त्या मूर्त्यांची बघा मग ती पुन्हा पुनर्निर्मिती करतात आणि त्यापासून नवीन धातूच्या मूर्त्या बनवतात. तर ही सुद्धा एक चांगली पद्धत आहे मूर्त्यांचं visarjan करण्यासाठी. म्हणजे आपण पाण्यामध्ये visarjan करतो तर बघा ते पाणी कधी जर सुकलं त्या नदीचं तर त्या मूर्त्या तशाच तिथे पडलेल्या राहतात आणि खरंच त्या अशा ना बेवारशासारख्याच तिथे पडलेल्या राहतात. तर त्यापेक्षा मला तरी ना हे एक पद्धत जी आहे ती बेस्ट वाटली की छान असं त्यांचं visarjan आपण केलेलंच आहे, त्यांचं जे दैवत्व आहे ते आपण काढलेलं आहे. तर त्या ज्या मूर्त्या आहेत आपण विसर्जनासाठी म्हणजे तांदूळ वगैरे त्यामध्ये टाकलेले, तर ते बघा ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि जी सुपारी वगैरे आहे, जे नाणं वगैरे आपण ठेवलेलं आहे तर ते आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकतो. जर नैवेद्य आहे तर तो गाईला देऊ शकतो, किंवा जर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे तर मग त्यासोबतच तो नैवेद्यसुद्धा आपल्याला द्यायचा आहे. पण जर आपण ह्या मूर्त्या मूर्ती विक्रेत्याकडे जर देत असेल तर ह्या ज्या मूर्त्या म्हणजे हे जे नैवेद्य आहे तर हे आपण गाईला देऊ शकतो. जे तांदूळ आपण मूर्त्यांसोबत ठेवलेले आहेत तर ते तांदूळ आपण पक्ष्यांना घालू शकतो. आणि ज्या मूर्त्या आहेत ज्यांचं आपण visarjan केलेलं आहे म्हणजे त्यातलं जे दैवत्व आहे ते आपण काढलेलं आहे आणि आपल्याला विसर्जनासाठी न्यायचं आहे तर त्या मूर्त्या मूर्ती विक्रेत्याकडे द्या आणि त्यातून बघा मग ते पुन्हा नवीन मूर्त्या ज्या आहेत तर त्या बनवतात. तर बघा तुम्हाला जी पद्धत चांगली वाटेल, जी पद्धत तुमच्या मनाला पटेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या मूर्त्यांचं जे आहे visarjan करू शकता. तर आशा करते की मूर्त्यांचं visarjan कशा प्रकारे करायचं तर हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला. सॉरी. तर आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.